महाविकास आघाडीमध्ये हडपसरच्या जागेवरून आता वादाची ठिणगी पडली आहे. हडपसरची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच लढणार असं म्हणत MahadevBabar यांनी दंड थोपटलेत. आमची तयारी पूर्ण झाली असून उद्धव ठाकरेंच्या आदेशाची आम्ही फक्त वाट पाहतोय असं देखील बाबर यांनी म्हटलेलं आहे. तर हडपसर मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत जगताप देखील इच्छुक आहे आणि या संदर्भात MahadevBabar यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी यांनी, पाहूयात.
उमेदवाराच्या बाबतीत अजूनही कोणताही निर्णय झालेला नाहीये आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक असलेले उमेदवार प्रशांत जगताप यांनी मात्र सुषमा अंधारे यांच्या वक्तव्यावर नाराजी सुद्धा व्यक्त केलेली होती. या सगळ्या विषयासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः MahadevBabar आहेत. तुमची चर्चा सुरू आहे आणि काल अचानकपणे सुषमा अंधारेंनी तुमचं नाव सुद्धा घेतलं, तर काय नेमकी तुमची तयारी सुरू आहे हडपसर मतदारसंघामध्ये, तुम्ही लढावं अशी तुमची काय इच्छा आहे?
काल जी पत्रकार परिषद अंधारे त्यांची झाली त्याच्यामध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही पुण्यामध्ये कुठले कुठले मतदारसंघ अपेक्षित आहे, तर त्याच्यामध्ये अंधारे त्यांनी सांगितलं की तीन मतदारसंघ आम्हाला पुणे शहरामध्ये अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये हडपसरचं नाव अंधारे त्यांनी घेतलं आणि त्याच्यामध्ये माझी उमेदवारी ही त्यांनी सांगितलं की आमचा उमेदवार हा MahadevBabar असणार. त्याच्या मागचं कारण एवढंच आहे की हा मतदारसंघामध्ये दोन वेळा खासदार हा शिवसेनेचा आहे, दोन वेळा आमदार या हडपसर मतदारसंघामध्ये शिवसेनेचा आहे. आम्ही तर निवडणुकीच्या सगळ्याच मतदारसंघात तयारी करतो, त्या हिशोबाने उद्धव साहेबांनी सगळ्याच दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागेवरती इच्छुक आहेत त्यांनी सगळ्यांना सांगितलंच आहे किंवा निवडणुकीच्या तयारीला लागा, निवडणुकीच्या तयारीला राहा. त्याप्रमाणे दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मी एक आहे, तेव्हा मी निवडणुकीची तयारी माझी जवळजवळ पूर्ण झालेली आहे. आमचे बेलेची यादी पूर्ण आहे, आमचे बूथप्रमुख पूर्ण आहेत, आमच्या आतमध्ये बसणारे पोलिंग एजंट त्यासुद्धा यादी आमच्या आता तयार आहेत. म्हणजे आम्ही शिवसेना एकदम पूर्ण तयारीनिशी या ठिकाणी उतरलेलो आहोत.
शिवसेनेने त्यांचा दावा आहे तो अजूनही सोडलेला नाहीये. कॅमेरामन योगेश केळापुरेसह अमोल धर्माधिकारी, lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.